परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील काही भागांना काल सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ते सहा वाजून चोवीस मिनिटांच्या दरम्यान भूकंपाचे तीन सौम्य धक्के जाणवले. दरम्यान बीड जिल्ह्यातील काही भागात देखील भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला असल्याची माहिती मिळत आहे. अचानक धरणीकंप जाणवल्यानं नागरिक भीतीनं घराबाहेर पडले. दरम्यान या भूकंपाची चार पॉईंट पाच रिश्टर स्केलची नोंद झाल्याची माहिती हिंगोली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूरपासून पंधरा किलोमीटरवर असणाऱ्या पांगरी शिंदे गावात दाखवली जात आहे. सेलू तालुक्यात देखील याचा धक्का जाणवलाय. सेलू शहरात आणि तालुक्यात सकाळी सहा वाजून दहा मिनिटाला जवळपास सहा सेकंदाचा सौम्य भूकंपाचा धक्का झाल्याचा प्रकार घडलाय. सहा वाजून दहा मिनिटाला खडखड असा आवाज जमिनीतून आल्यानंतर हादरल्याचा प्रकार जवळपास सहा सेकंद सुरू होता. विशेषतः ज्यांची घरं पत्र्याची आहेत त्यांना मात्र हा प्रकार मोठ्या प्रमाणात लक्षात आल्यानं धावपळ उडाली. काही वेळातच भूकंपाच्या सौम्य धक्क्याची माहिती सोशल मीडियावरती viral झाली. तालुक्यातील चिकलठाणा, देवगाव फाटा या भागात हा सौम्य सहा पॉईंट बारा मिनिट इतका झाला. हिंगोली जिल्ह्यातील केंद्रबिंदू भिंत कोसळली. भूकंपाच्या धक्क्यांची मालिका हिंगोली जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सुरूच आहे. काल सकाळी नागरिकांनी पुन्हा सौम्य धक्का अनुभवला. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे गावात भूकंपाचा केंद्रबिंदू दाखवला जात आहे. लोक भयभीत होऊन घराबाहेर पडलेले आहेत. दरम्यान दांडेगाव वारंगा फाटासह परिसरात पहाटे सहा वाजल्यापासून पाच मिनिटं, सहा वाजून एकोणीस मिनिटं आणि सहा वाजून चोवीस मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. पहिल्या धक्क्यात दांडेगाव येथील मातीच्या घराच्या भिंती कोसळलेल्या आहेत. दांडेगाव येथील जंगलाबाई जयसिंग ठाकूर यांच्या घराच्या भिंती कोसळून संसार उघड्यावरती आलाय. भूकंपाच्या तीव्रतेमुळे नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडलेले आहेत.